नमस्कार, मी BHAUSAHEB KASBE. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली नसेल तर त्यांनी ई के वाय सी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील आहेत, ज्यांचे आधार आधार नंबर टाकून उत्पन्न दाखवून तुम्ही ई के वाय सी करू शकता, अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई के वाय सी करणं हे अनिवार्य झाले आहे. कारण याच्यामध्ये आदिती तटकरे यांनी एक ट्विट करून असं मेसेज सांगितलं आहे, जे काही ई के वाय सीची काही मुद्दत आहे, जे अंतिम मुद्दत आहे, त्यांनी हे स्पष्टपणे सांगितलं आहे. ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सी ही करून घ्यावी. कारण ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली नसेल तर आता त्यांना जो काही हप्ता आहे तो हा मिळणार नाही. तर ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली नसेल तर लवकरात लवकर करून घ्या. जो काही ऑक्टोबरचा हप्ता आहे, ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली असेल त्याच लाडक्या बहिणींना हा हप्ता मिळणार आहे. कारण आदितीताई तटकरे यांनी ट्विट करून असं सांगितलं आहे, जे काही ई के वाय सीची काही मुद्दत आहे, ज्या लाडक्या बहिणींना के वाय सी करण्यासाठी सांगितलं होतं आणि नंतर मग ते के वाय सी तात्पुरती बंद करण्यात आली होती, म्हणजे स्थगित करण्यात आली होती. कारण आता शासनाने याच्यामध्ये नियम बदलला आहे. कारण आता अगोदर अठरा सप्टेंबरपासून जे काही ई के वाय सी प्रोसेस होती ते चालू झाली होती, परंतु आता याच्यामध्ये त्यांनी चेंजेस केलेले आहेत आणि त्यांनी अठरा नोव्हेंबर पूर्वीच अठरा नोव्हेंबर पूर्वीच आता तुम्हाला ई के वाय सी जे काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करून घ्यावी लागेल, तरच तुम्हाला हा जो काही हप्ता आहे तो मिळणार आहे. तर लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सी ही करून घ्या. ज्या लाडक्या बहिणीने के वाय सी केली नसेल तर ई के वाय सी करून घ्या. जो आदिती तटकरे यांनी ट्विट करून असं सांगितलं आहे, ज्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी केली नसेल अशा लाडक्या बहिणींनी आता अठरा नोव्हेंबर पूर्वीच अठरा नोव्हेंबर पूर्वीच तुम्हाला ही ई के वाय सी करायची आहे. आणि ही ई के वाय सी करणं आता खूपच गरजेचं झालं आहे, कारण सरकार कधी नियम बदलेल आणि कधी काय करेल काही सांगू शकत नाही. आता याच्यामध्ये सग सगळ्यात मोठा मुद्दा म्हणलं तर ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी के वाय सी करायची तर कशी करायची, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर सरकारनं अद्यापही दिलं नाही. याची याच्याबद्दल जे काही अपडेट आहे ते दिलं नाही. मी पण एकदम परेशान झालो आहे, कारण सरकार सांगणार होतं की अपडेट देणार होतं, शासकीय निर्णय हा येणार होता की ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत अशा लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करायची तर कुणाची, कशी, आणि आधार नंबर टाकायचा तर कुणाचा टाकायचा, उत्पन्न दाखवायचं तर कुणाचं दाखवायचं.
मी पण परेशान झालो की आता करायचं तर काय करायचं, कारण सरकारनं ह्याच्याबद्दल काही अपडेटच दिलं नाही. मग आता ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत का त्यांनी अपात्र व्हायचं? आता याच्याबद्दल काहीच निर्णय आला नाही. आणि त्यांनी ट्विट करून असं सांगितलंय, तो तुम्ही तो मेसेज बघू शकता, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवू शकतो. इथे पाहू शकता त्यांनी ट्विट कधी केलेला आहे आणि तारीख बघू शकता, डेट बघू शकता व्यवस्थित. तुम्ही ह्या तुम्ही जे काही जे बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे, त्यांनी हा ट्विट करून सांगितलेला मेसेज आहे. तुम्ही डेट बघू शकता, टाईम बघू शकता, व्यवस्थितरित्या तुम्ही हा मेसेज पाहू शकता. त्यांनी ट्विट करून सांगितलेला आहे, मी माझ्या मनानं सांगत नाही, कारण शासनाचा आणि ह्या सर या सरकारचा काही भरोसा नाही. तुम्ही पाहू शकता, हे बघा, तुम्ही व्यवस्थित पहा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता येण्यासाठी तर ज्या लाडक्या बहिणीचे पती वडील आहेत अशा लाडक्या बहिणींनी लवकरात लवकर ई के वाय सी करून घ्या, कारण जे अंतिम मुदत आहे ई के वाय सीची ती त्यांनी सांगितलेली आहे अठरा नोव्हेंबरपर्यंत. जे काही जे काही अं अंतिम मुदत आहे ई के वाय सीची त्यांनी सांगितलेलं आहे की अठरा नोव्हेंबरपूर्वीच ई के वाय सी करणं बंधनकारक त्यांनी सांगितलेलं आहे. ट्विट करून आदिती तटकरे यांनी सांगितलेलं आहे. तर लवकरात लवकर लाडक्या बहिणींनी ई के वाय सी करून घेणं आता अत्यंत आवश्यक आहे आणि लवकरात लवकर तुम्ही ई के वाय सी करून घ्या. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत, आता अशा लाडक्या बहिणीचं मी पण आता टेन्शनमध्ये चालवलं आहे, कारण त्यांच्याबद्दल काही अपडेट नाही. तर अशा लाडक्या बहिणींना काय करावं तेच कळत नाही आता, कारण सरकारने काही अपडेट याच्यावरती दिलं नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत, जर अशा लाडक्या बहिणीबद्दल जर काही शासनाने काही निर्णय घेतला असेल किंवा कोणती कोणती ना कोणता ऑप्शन ई के वाय सीसाठी दिला असेल तर मी तो लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि खास याच्याबद्दल मी उद्यापर्यंत भरपूर सर्च करणार आहे. ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत तर अशा लाडक्या बहिणीने ई के वाय सी करायची कशी, फक्त मला दोन दिवस द्या, मी पूर्ण याच्याबद्दल पडताळणी करणार आहे. कारण ज्या लाडक्या बहिणीला पती वडील नाहीत त्या लाडक्या बहिणीने ई के वाय सी करायची कशी, तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. ज्यांना वडील आणि पती आहेत त्यांनी ई के वाय सी करू शकता, कारण सरकारनं सांगितलेलं आहे की ई के वाय सी करू शकता. आता ज्या लाडक्या बहिणींना पती वडील नाहीत त्यांना ई के वाय सी करायची कशी, अद्याप याच्याबद्दल अपडेट आलेली नाही आणि त्यांच्याबद्दल ई के वाय सी करायची कशी हे काहीच त्यांनी सांगितलेलं नाही आहे. तर बघूया या दोन दिवसामध्ये काय होते काय नाही. तर लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही अपडेट हवे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळत राहतील. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. चॅनल जर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूयात नवीन माहितीसह. धन्यवाद.